नमस्कार आणि आपण पाहता सरकार लाईव्ह न्यूज स्वतंत्र पत्रिकेची भुलेंदवास सरकार लाईव्ह न्यूज उमरखेड नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस याची प्रभाग रचना प्रभाग एक पासून तेरा पर्यंत झाली या प्रभाग रचनेच्या बेस हे लोकसंख्येच्या आधारे जे ब्लॉक तयार करण्यात आले होते तो बेस धरून प्रभाग तयार करण्यात आला परंतु प्रभाग रचनेमध्ये ब्लॉकच्या लोकसंख्येचा आधार नव्हता असे अनेक शंका उपस्थित केले आहे काँग्रेसचे उमरगड शहराध्यक्ष नंदकिशोर अग्रवाल आणि जिल्हा कार्याध्यक्ष युवक काँग्रेस सोनू खतिब यांनी पाहूया त्यांची प्रतिक्रिया ही जे मतदार यादी आहे हा ते जे प्रभाग रचना झाली ते प्रभाग रचना जी होते ते लोकसंख्येचे जे गट आहेत त्याला ब्लॉक म्हणतात कुणी गट म्हणतात त्या लोकसंख्येच्या आधारे ते प्राग प्रभाग रचनेची प्र प्रभागाची रचना होते।, होते त्या त्या रचनेमध्ये अनेक अनेक ब्लॉक येतात कोणत्या प्रभागामध्ये दहा ब्लॉक येतात कोणामध्ये सहा येतात कोणामध्ये बारा येतात त्या लोकसंख्येची पूर्तता झाल्यानंतर ते दुसऱ्या प्रभागाची रचना होते तर मतदार यादी जी व्हायला पाहिजे ती जे प्रभागची जी लोकसंख्या आहे ते प्रभागची लोकसंख्या ज्या गटाच्या आधारे प्रभाग झालेले आहेत त्या गटा मध्ये जी लोकसंख्या आहे त्या आधारे गट झाले आणि त्या आधारे मतदार यादी व्हायला पाहिजे परंतु उमरखेड नगर परिषदेची मतदार यादी ही जे गट आहेत ज्या प्रभाग प्रभागामध्ये जे गट आलेले आहेत त्या अनुसरून न होता त्या अनुसरून न होता ही यादी तयार झालेली आहे त्याच्यामुळे बाहेरचे रहिवासी वार्डाचे जवळचे बाहेरच्या वाडाचे लोक या यादीमध्ये समाविष्ट समाविष्ट त्यांचा झालेला आहे त्याच्यामुळे म्हणजे जे प्रभागाचे लोक आहेत त्यांच्या त्यांच्या मतदारा व्यतिरिक्त हे मतदान याच्यामध्ये घुसण्यात आलेलं आहे आहे हा, लो लो हा त्या लोक जे मतदार आहेत त्यांच्यावर हे बाहेरचे जे लोक आले हे हा अन्याय प्रभाग रचना करताना त्या प्रभागातले गट घेणं महत्वाचं आहे त्यांनी ते गट न घेता बाजूच्या प्रभागातले काही गट त्या प्रभागामध्ये घुसवले छोटस उदाहरण असं देतो की मी प्रभाग चार मधला रहिवासी आहे अच्छा मी एकत्र उदाहरण उदाहरण देतो मी एकत्र कुटुंब आहे आमचं आमच्या घरात आठ मतदान आहे तर माझ स्वतःच माझ्या पत्नीच माझ्या आईचं भावाचं आमचे एका घरातले आठ व्यक्तीचं चा, चार प्रभाग प्रभागामध्ये डिवायडेशन झालं म्हणजे तुमचं म्हणणं की त्या प्रभागात आमचं पूर्ण कुटुंब असं पाहिजे होतं तसं न करता यांनी चार प्रभागात मला डिवाइड केलं म्हणजे नावराला एकीकडं बायको माझी वेगळीकडे आई वेगळा आणि भाऊ वेगळा दुसऱ्या प्रभाग म्हणजे हे सर्व हे प्रशासनाची बाब आहे प्रशासन सीओ यांच्या माध्यमातून हे गट तयार होतात परंतु यांनी निष्क्रिय निष्काळजीपणामुळे आणि कोणाच्या स्वतःच्या आणि कोणाच्या फायद्यासाठी यांनी प्रभाग एक मधले काही नावं प्रभाग पाच मध्ये टाकून दिले प्रभाग पाच मधले काही नावं प्रभाग बारामध्ये टाकून दिले जेणेकरून आम्हाला याच्यामध्ये वेळ नाही भेटावं आणि ऑब्जेक्शन घेण्यासाठी टाइम नाही भेटाव यांनी जाणून बुजून हे प्रभाग चुकीच्या पद्धतीमध्ये डिवाईड केलेले आहेत जे गट त्याच्यामध्ये पाहिजे तो गट त्या प्रभागामध्ये नाहीच आहे एक्झाम्पल असं की प्रभाग मध्ये तेरा मधील चारशे नाव हे प्रभाग मध्ये प्रभाग अकरा मध्ये टाकून दिले पण ते लोक प्रभाग मध्ये राहतात आम्ही या संदर्भात निवडणूक आयोगाकडे शनिवारी काल तक्रार मेल पाठवला हो त्यांना अच्छा हा आणि त्यांनी हे समजून सांगितलेलं आहे की असं असं इथले जे प्रभाग रचना झाली हे चुकीच्या पद्धती प्रभाग रचना बरोबर झाली परंतु त्याच्यामध्ये जे गट पाहिजे होते ते चुकीचे समाविष्ट करण्यात आले लोकसंख्येचे मैं सभी उमरखेड़ शहर के रहवासी को विनती करता हूं कि अपना नाम आप जहां पे रहते हो वो मोहल्ले में या वो प्रभाग में है या नहीं है ये जान लें क्योंकि कल का ऑब्जेक्शन आपके नाम का ऑब्जेक्शन लेने का आखिरी दिन है आपका अगर नाम वो मोहल्ले से अगर कोई दूसरे मोहल्ले में चलेगा होगा तो वो नाम देख कर अपने मोहल्ले में कल अपना नगर पालिका मार्ग दे अपने मोहल्ले में लाने की ज़्यादा से ज़्यादा कोशिश करें ये मेरे आप सबसे विनती है सरकार लाईव्ह न्यूज